बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. श्रोते हो, शिवनिराकार खरंच गुणातीत, भावातीत, कर्मातीत असतो का हो? चला तर मग ह्याचेच ज्ञान आज आपण अनंत भैया आणि बापूजी यांच्या प्रश्नोत्तर संवादातून घेऊयात. अनंत भैया विचारतात, बापूजी आपण आम्हाला हे सांगावे की शिवनिराकार आहेत किंवा जो शिव आकारी स्वरूपात आहेत त्यांच्यामध्ये भावना असते का, की ते निर्गुण असतात, ते कर्मबंधनामध्ये येत असतात का? यावर बापूजी म्हणतात, जे शिवनिराकार आहेत, जो परमधामामध्ये निवास करतो त्याला निराकार ज्योतिबिंदू म्हणतात, परम लाईट म्हणतात, त्याला निर्गुण म्हणतात. परंतु सारे गुण निराकारीमध्येच असतात आणि आकारी रूप देखील निराकारीच्या मार्गदर्शनाने चालत असते. जो निराकारी आकारी रूप बनून शिवपुरीमध्ये आहे, शिवशक्तीचे रूप देखील निराकारीच्या मार्गदर्शनानुसारच चालते. निराकारी सारे डायरेक्शन्स देत असतात, म्हणून त्याला भावातीत म्हणू शकत नाही किंवा कर्मातीत सुद्धा म्हणू शकत नाही. परंतु त्या निर्गुण रूपात सारे गुण असतात. तोच सर्व काही चालवत असतो. तो भावनेत देखील असतो, तो अवतार देखील घेत असतो आणि तो मार्गदर्शन देखील करत असतो. म्हणून त्याला निर्गुण रूप म्हणणे देखील चुकीचे आहे. परंतु ही भक्ती मार्गातील गोष्ट आहे. ह्यावर अनंत भैया विचारतात, तर जे साधक आहेत त्याला ते कसे बघू शकतात, कोणत्या भावनेने ते बघतात? ह्यावर बापूजी म्हणतात, तुम्ही पहिले त्या निराकाराची कल्पना करू शकता. जसे हा सूर्य आहे, असे हा सूर्य जसा परम लाईट आहे, हा सूर्य अग्नितत्वाचा आहे, तो परम लाईटचा आहे, तो परम प्रकाश आहे. तर असा विचार करा की मी परमधामात परमेश्वराचे ध्यान करत असतो, तो निराकार आहे, परम प्रकाश स्वरूप आहे. अशी कल्पना करून त्याचे स्मरण करावे. तुम्ही त्याचे स्मरण केल्याने त्याची पॉवर तुम्हाला मिळेल. यावर अनंत भैया विचारतात, तर बापूजी जसे आपण त्याचे स्मरण करत असतो तर ते देखील तो आमचे आमचे देखील स्मरण तो करत असतो का? यावर बापूजी म्हणतात, तो एका कोणाची आठवण करत नसतो, तो तर साऱ्या ब्रह्मांडाच्या लोकांना मार्गदर्शन करत असतो, दिशा देत असतो. तो एकेकाची थोडीच आठवण करणार. तुमच्यासारखे मनुष्य आज सातशे कोटी आहेत, हे तर काहीच नाही. वरती सूक्ष्म जगतामध्ये तर बेहिशोबी आत्मे आहेत. तर सूक्ष्म जगतामध्ये एका धर्तीवर जसे दहा हजार किलोमीटर वरची धरती आहे तर तिच्यात एवढे आहेत, तर तो एक एक लाखच्या लेयरच्या वरती बघितले तर परमधाम किती दूर आहे. समजा पहिले परमधाम बनले होते तेव्हा तर ते एक प्रकाश वर्ष एवढे होते, तर एक प्रकाश वर्ष परमधाम हे इथून किती किलोमीटर लांब असेल याचा विचार आपण करू शकतो का? जसे सूर्याचा जो प्रकाश जात असतो तो ग्रॅव्हिटीने जात असतो, ते तीन हजार किलोमीटर माझ्या अंदाजाने मी सांगतो. तिथून ब्रह्मापुरी सुरू होते, त्याच्यावरती विष्णुपुरी, नंतर परमधाम, तर खूपच उंच गोष्ट आहे. परंतु कल्पना केल्याने, शिवनिराकाराचे स्मरण केल्याने, निराकाराकडून पॉवर घेतल्याने, जसे तुम्ही सूर्याकडून पॉवर घेता अशा प्रकारे तशीच निराकाराची कल्पना करून त्याच्याकडून पॉवर घेतल्याने तुमच्या आत्म्यामध्ये पॉवर येईल, आत्मा बलशाली बनेल, विकर्म विनाश होतील. ह्यावर अनंत भैया म्हणतात, मग बापूजी आकारी शिवाकडून पॉवर कशी घेऊ शकतो? बापूजी म्हणतात, आकाराची कल्पना करा की जसे तुम्ही मूर्ती बनवताना साकाराची, जसे शंकर साकारीमध्ये आहेत, शिवाचा अवतार आहेत, अशा प्रकारे शिवाची शक्तीबरोबरची मूर्ती बनवा. शिवशक्तीची मूर्ती बरोबर ठेवा. मूर्तीपूजा सुद्धा चुकीची नाही, परंतु शिवशक्तीच्या मूर्तीची कल्पना करून त्यांचे तुम्ही शिवपुरीमध्ये स्मरण करा, त्यांचे तुम्ही शिवपुरीत लाईट स्वरूपामध्ये स्मरण करा. शिवशक्ती देखील लाईट स्वरूपामध्ये स्मरण केल्यानेच प्राप्त होते. अनंत भैया विचारतात, कोणी व्यक्ती म्हणजे जो निराकारी आहेत त्यात भावना निर्माण होत नाही, म्हणूनच मूर्तीपूजेची संकल्पना हिंदू धर्मात आलेली आहे. बापूजी म्हणतात, खरे पाहता हिंदू आपल्या हिंदू शास्त्रात जी संकल्पना आहे ती निराकारी आणि साकारी दोन्हीला मानतात. साकारीमध्ये जसे भगवान श्रीकृष्ण आले, भगवान श्रीकृष्णाला साकारी रूपात जे लोक भेटले, साकारी रूपात जे प्रेम भावना मिळाली ती निराकाराकडून कशी मिळेल? निराकार भावातीत होत नाही, तर तो भावातीत असता तर तो कोणतेही कर्म करणार नाही ना. मग अनंत भैया यावर प्रश्न विचारतात, ते तर कोणत्याही कर्मबंधनात येणार नाहीत. बापूजी म्हणतात, नाही, ते कर्मबंधनात येत नाहीत, परंतु आकारी ज्याच्याकडून ते करवून घेतात त्यांच्यात ते येत असते. शिवशक्ती तर कर्मबंधनात येत असतात ना. आकारी रूपवाल्यात ते कर्मबंधन येते, म्हणूनच ते साकारीमध्ये येतात, अवतार हेत अवतार घेत असतात. म्हणूनच शिवाचे अठ्ठावीस अवतार झाले आहेत ना, ते येत असतात, चांगले कर्म करायचे आहे म्हणूनच ती येतात आणि कोणत्या ना कोणत्या कर्मबंधनामध्ये अडकतात.
कोणीही रचना करत असतो, रचना करून घेत असतो, खुद्द स्वतः नाही. ब्रह्माद्वारे सृजन करून कर्मबंधनात येत असतो, करवून घेत असतो. कर्म करवून घेतले तरी देखील कर्मबंधनात येतच असते. म्हणूनच निराकारीचे ध्यान करा. या आकारी रूपाचे परमधामात शिवपुरीमध्ये ध्यान करा, परंतु परमप्रकाशात त्याचे ध्यान करा. त्याचे स्वरूप परमप्रकाशाचे आहे. या परमप्रकाशाच्या स्वरूपाचे ध्यान केल्यानेच तुमच्या आत्म्यामध्ये परमप्रकाश येईल. परमशांती. श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास ह्याला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. बेहदची परम महाशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।